सकू बाबा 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 बाबा, सकूचं तोंड पावडर ना. अरे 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 अरे, गादीवर बी हो का? अरे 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 अरे, सकून एवढा धिंगाणा केलाय का तोंडाचा? होय, पडशील इकडं अलीकडं बाद म्हण. हा, काय केलीस तू? काय केलीस? काय केलीस तू? तोंड कसलं केलीस पावडर ना ती? हा, काय लावलंय तू? काय लावलंय सुकू? इकडं बघ, काय लावलंय? एवढं लावतेत पावलू? पावलू एवढं लावतेत? हा, काय चाटालीस तोंड? हा, असलं असतं वे. आणि ती दे डब्बा मला इकडं, दे पावडरचा. चल चल, दे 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 दे. ये तिथं पडतंय सांदीमध्ये, ये इकडं. काय नाही, काय नाही. तोंड बघ कसलं झालंय ते. त्योक त्योक त्योक, तसला काय नखरा? हा हा, काय माय म्हणालीस? हा, एवढं पावडर सांडलीस सकू तू. हां, असलं असते होय? हां, एवढं सतीत येत मम्मीला पप्पाला. अरे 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 अरे, ममम केलीस का? ममम केलीस? ममम केलीस का? पाणी पिलीस? दुधू? आता पावडर खायलीस का? पावडर खायलीस आता? खावा खावा, पोटभर खावा. हा? बर बर, एक म्हणाय शिकलोय कालपासून. हं, पोटभर खावा सकू. कसं? बर बर, बाय करा, बाय करा, बाय करा पिल्लू. बाय म्हण, बाय म्हण. आई, अरे बाय म्हण, बाय म्हण, बाय म्हण सकू. ए येड, बाय म्हण, बाय. हिंगास फ्लँकिस दे. हा, शाबास.